एक टुमदार गाव ते अकराळ विक्राळ शहर हा बदलापूरचा प्रवास इतक्या झपाट्याने झाला की मूलभूत सुविधा पुरवण्यात सगळेच राज्यकर्ते अयशस्वी ठरले, हे या शहरात निर्माण झालेल्या समस्यातून स्पष्टपणे दिसून येते. परवडणारी घरे आणि सुंदर शहर म्हणून मध्यमवर्गीय माणसांनी बदलापूर शहरात घरे घेतली. त्यासाठी गृहकर्जे आणि अत्यंत ताणाची परिस्थिती निर्माण करून घरंसुद्धा विकत घेतली. पण आज काय परिस्थिती आहे? अनेक विभागात पुरेसे पाणी नाही तर खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे सामान्य नागरिक हतबल झाले असून एकीकडे या मूलभूत गरजा तर नाहीच नाही, पण सरकारी आरोग्य सुविधा नसल्याने नाक्या नाक्यावर रुग्णांना लुबाडणारे खाजगी हॉस्पिटल्स उघडले जात असून त्यामध्ये स्थानिक राजकारणी भागीदार असल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा हेच चित्र दिसून येतं. प्रत्येक विभागात खाजगी शाळांचे पेव फुटले आहे. वीज आणि पाणी नसल्याने उंच टॉवर्समधील रहिवासी मेताकुटीला आले आहेत, कारण वीज पुरवठा नसेल तर लिफ्ट बंद पडतात. त्या अनेक तास जनरेटरवर चालवण्यास डिझेलचा अफाट खर्च होतो. त्यात पाणी नाही, त्यासाठी टँकर्स मागवावे लागतात. त्यांचा खर्चसुद्धा आवाक्याबाहेर गेला आहे. ते झालं तर आलेलं पाणी विजेअभावी इमारतीच्या वर कसे चढवणार असा प्रश्न. त्यामुळे आधीच घराचे हप्ते भरून सदनिकाधारक मेताकुटीला आला असताना त्याच्यावर टँकर्स आणि जनरेटरचं डिझेल यामुळे मेंटेनन्स जास्तीचा भरावा लागतो. त्यामुळे अनेक लोक आपली घरे सोडून परत गेली आहे. त्याबद्दल त्यांची भूमिका ऐका.
प्रत्येक सोसायटीला महिन्याला 1 ते 1.5 लाखाचं पाणी विकत प्यावं लागतं. रोज जर सर्वे केला तर 15-20 टँकर येतात आमच्या सोसायटीमध्ये. 10 मिनिटाच्या वर पाणी आम्ही देऊ शकत नाही. एज्युकेटेड लोक आहेत, बरीच चांगली चांगली लोक. मी सर्वे केला, कारण आधी अध्यक्ष मी होतो, आता सुरेश पाटील आहेत. खूप चांगली चांगली लोक निघून गेली मॅरेथॉन नगरीमधून, का तर पाणी नाही. मॅरेथॉन संकुल एवढं चांगलं आहे, एवढे मोठे बिल्डरनी रस्ते सोडले, आम्हाला सुविधा सुद्धा खूप चांगल्या चांगल्या दिलेल्या आहेत, पण पाण्यावाचून लोक इथून चालली, बरीचशी गेलेली आहेत.
अशा परिस्थितीत अनेक लोक आता छोट्या लहान इमारतींना पसंती देऊ लागलेत. क्लब, सांडपाणी शुद्धीकरण यंत्रणा आणि इतर सुविधा यासाठी वीज, पाणी या मूलभूत सुविधा नसल्याने हे सगळंच सोसायटीच्या गळ्याशी आले असून उंच टॉवर्स आणि कॉम्प्लेक्समध्ये राहणारे नागरिक हतबल झाले आहेत. हे सगळं व्यवस्थित होण्यासाठी जरी पुरेसं पाणी आणि वीज या शहरात उपलब्ध झाली तरी ते वाहून नेण्यासाठी या शहरामध्ये पुरेशा वीज वाहिन्या आणि जलवाहिन्या उपलब्ध नाहीत आणि हे सगळं उभारायचं म्हटलं तर फार मोठा कालावधी लागेल असे जाणकार सांगतात. अशा परिस्थितीत राज्यकर्ते मात्र चांगले डांबरी रस्ते खणून जास्त नफा देणारे कॉन्क्रीट रस्ते बनवण्यात मग्न आहेत. या कॉन्क्रीट रस्त्यासाठी 5 पट जास्त खर्च डांबरी रस्त्यांपेक्षा लागतो. तर मुख्याधिकारी हे सगळं थांबवण्याच्या ऐवजी ते प्रशासक असताना सुद्धा बग्याची भूमिका घेत आहेत. आता तर त्यांनी स्वतःच या लुटीच्या धंद्यात उडी घेतली आहे असं सगळीकडे बोललं जातं. नुकतंच त्यांनी 3 कोटी रुपयाचे पेवर्स ब्लॉक बसवण्याचा स्वतःच ठेका घेतल्याची चर्चा संपूर्ण शहरामध्ये आहे. म्हणजे एकीकडे मूलभूत पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या सुविधा उपलब्ध नसताना करोडो रुपयाची कामं काढून राज्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी एक प्रकारचा नागरिकांचा छळच चालवत आहेत असं सगळीकडे बोललं जातं. पण मग नागरिक तरी शांत काय आहेत? तर नागरिक वेगवेगळ्या फेस्टिवल, जत्रा आणि करमणुकीच्या कार्यक्रमात मग्न आहेत आणि ते बग्याची भूमिका घेत आहेत. एकूणच अशा परिस्थितीत बदलापूर शहरात नवीन नागरिक घरे घेताना आता टॉवर्स आणि सुविधा असलेले कॉम्प्लेक्स सोडून छोट्या इमारतींना पसंती देऊ लागलेत असे इस्टेट एजंट सांगतायत. त्यामुळे उंच टॉवर्स आणि कॉम्प्लेक्सचे बिल्डर्स आता अडचणीत आले असून आपले प्रकल्प पूर्ण कसे करावे अशी शंका त्यांच्या मनात येऊ लागली आहे. आपले बदलापूरसाठी मनोज वैद्य.